नमस्कार. अक्षयने दारू पिऊन स्वतःच्या मनातील प्रेम रमासमोर व्यक्त केलेलं असतं, त्यामुळे रमा खूपच खुश असते. पण तोच व्हिडिओ मुद्दामून रमाच्या काकांनी साईला पाठवलेला असतो. साई तो व्हिडिओ बघून खूपच खुश होतो. त्यावेळेला कर्णिक सर साईला म्हणतात, साई अरे काय बघून एवढा खुश होतोयस? त्यावेळेला साई बोलतो, तुम्हाला दाखवलं तर तुम्ही खुश व्हाल? खरंच मी तुम्हाला विचारतोय. तेव्हा कर्णिक सर बोलतात, बोल ना. तेव्हा लगेच साई स्वतःच्या हातातील मोबाईलमधला व्हिडिओ कर्णिक सरांना दाखवतो. त्यावेळेला लगेच कर्णिक सर बोलतात, साई तू हा व्हिडिओ बघून खुश होतोयस? अरे तुला कळतंय का साई तू काय करतोयस ते? अरे तुझं प्रेम आहे ना रमावरती. तेव्हा लगेच साई बोलतो, हो आहे ना माझं प्रेम रमावरती, मी कुठे नाही म्हणतो, पण प्रत्येक वेळेला प्रेम मिळालंच पाहिजे असं नाही ना. काही काही वेळेला प्रेमाचा त्यागसुद्धा करता आला पाहिजे, कारण रमाचं प्रेम माझ्यावरती नाही आहे. सर मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, अक्षय आणि रमाचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि त्यांच्या या प्रेमामध्ये आपण मध्ये यायला नको. तुम्ही प्लीज विचार करा. अहो खरंच सांगतो, त्या दोघांचं खूप प्रेम आहे एकमेकांवरती, प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, साई तुझं नाही का प्रेम रमावरती? साई तू राहू शकतोस रमाशिवाय? त्यावेळेला लगेच साई बोलतो, हो, कारण मी रमाशिवाय राहू शकतो, कारण रमा आनंदी असतील तर मी आनंदी आहे, पण त्या फक्त तुमच्यामुळे माझ्याशी लग्न करायला तयार आहेत. हे सर्व थांबवा, मी तुमच्यासोबत हात जोडतो प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, साई तुला माझ्यासमोर हात जोडायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर काही पटत असेल तर माझी काहीच हरकत नाही, पण साई एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. तेव्हा लगेच साई बोलतो, नाही असं तुम्हाला वाटतंय की मी चुकीचं वागतोय म्हणून, पण मला नाही वाटत. तुम्ही प्लीज उद्याच माझ्यासोबत चला आणि पार्वती आजींजवळ रमा अक्षयच्या लग्नाचा विचार मांडा. तेव्हा लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, तू काय बोलतोयस कळतंय का? तुला जर काही पटत असेल तर मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागायचं हे होणार नाही, आणि तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मला हे मान्य नाही आहे. आणि खरं सांगू का, तू जे करतोयस ना ते चुकीचं करतोयस आणि हे सर्व थांबव, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, मला या गोष्टीच मुळात पटत नाही आहेत. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी साई बोलतो, बस झालं कर्णिक सर, तुम्ही प्लीज माझ्यासोबत चला. तेव्हा कर्णिक सर बोलतात, तुला काय वाटतं? तेवढ्यात मात्र साई बोलतो, थांबा. आणि त्यांनी रमाला फोन लावलेला असतो आणि तो फोन त्याने स्पीकरवरती ठेवलेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, साई मला माहिती आहे काल जे काही झालं तो व्हिडिओ तुमच्याजवळ आलाय, पण साई माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमच्याशी लग्न करेन. त्यावेळेला लगेच साई बोलतो, रमा आज एक मित्र म्हणून माझ्या बेस्ट मैत्रिणीला मी एक प्रश्न विचारतो आणि मित्र म्हणूनच तुम्ही मला उत्तर द्यायचं. तेव्हा लगेच रमा बोलते, विचारा ना साई. त्यावेळेला साई बोलतो, रमा तुम्हाला कोणाशी लग्न करायचं आहे? तुम्हाला माझ्याशी खरंच लग्न करायचं आहे की अक्षयसोबत तुमचं आयुष्य पुन्हा एकदा सुरू करायचं आहे? रमा मी काय बोललोय, आपल्या मैत्रीची शपथ आहे तुम्हाला. मला उत्तर पाहिजे रमा, कळलं का? मला उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र रमा बोलते, खरं सांगू, मला अक्षयसोबत नव्याने सुरुवात करायची आहे, मला त्यांच्यासोबतच राहायचं आहे, बाकी कोणासोबतही नाही. प्लीज प्लीज असा तुम्ही विचार करू नका. तेव्हा मात्र त्याला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला कर्णिक सरांकडे अक्षय साई बघत असतो आणि शेवटी तो रमाला बोलतो, रमा काळजी करू नका, तुमच्याच मनासारखं होईल. आणि त्यांनी फोन ठेवलेला असतो. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्यानी साई कर्णिक सरांना बोलतो, तुमचं जर का बापाचं मन आहे ना तर तुमच्या मनाला विचारा, रमाचा आनंद महत्त्वाचा की तुमचा इगो? तेव्हा मात्र कर्णिक सर हादरतात आणि म्हणतात, वा साई जिंकलंस, खरंच जिंकलंस साई. जे मला बाप म्हणून समजायला पाहिजे होतं ते तुला समजलं. साई यालाच तर प्रेम म्हणतात. मी ठीक आहे, मी यायला तयार आहे, उद्याच आपण त्या घरी जाऊया, रमाला सरप्राईज देऊया. तर इकडे इरावतीने दुसऱ्या दिवशी सकाळी गोंधळ घातलेला असतो. इरावती म्हणते, अक्षय काय ते ठरव तूच, नक्की तुला कोणाशी लग्न करायचं आहे? अक्षय तुझं हे वागणं ना खरंच विचित्र आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या आत्या प्लीज असं नको बोलूस. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय गप्प बस, काही गरज नाही गोड गोड बोलायची, मला कळून चुकलंय, तू जे काही वागतेस ना ते चुकीचंच वागतोयस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, येऊ का? तेव्हा मात्र रमा बोलते, बाबा तुम्ही? त्यावेळेला लगेच रमा घाबरलेली असते, तिला असं वाटतं की कर्णिक सर तिला घेऊन जायला आलेत. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, बाबा बाबा प्लीज मला घेऊन जाऊ नका, मला इथे राहायचं आहे. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, रमा बाळा शांत हो, कुठे आहेत कुठे पार्वती आजी आहेत कुठे, मला त्यांच्याशी बोलायचं आहे, बोलवा बोलवा आई आजींना बोलवा.
त्यावेळेला लगेच इरावती बोलते, मम्माजवळ काय काम आहे? जे काही काम असेल ना ते माझ्याजवळ बोला, काय बोलायचं आहे ते बोला. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही ऐकलं नाहीत बाबा काय म्हणाले ते? आणि इरावती मॅडम, माझ्या बाबांशी अशा पद्धतीने बोलायचं नाही. तेवढ्यात पार्वती आजी येते आणि त्याच वेळेला कर्णिक सर बोलतात, आई आजी, मला तुमच्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, बोला ना, तुम्ही आमच्या घरात आलात हेच आमच्यासाठी खूप आहे. खरं तर गेल्या काही महिन्यात जे काही चालू आहे ते खूपच विचित्र चालू आहे. त्यावेळेला कर्णिक सर मोठ्याने बोलतात, ते सर्व जाऊ देत, मी आज एक गोष्ट मागायला आलोय तुमच्याकडे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, माझ्याकडे माझ्याकडे असं काय आहे की जी मी तुम्हाला देईन? तेव्हा लगेच मोठ्याने कर्णिक सर बोलतात, आहे ना, तुमच्याकडे हिरा आहे आणि तोच हिरा मला माझ्या लेकीसाठी पाहिजे. तेव्हा लगेच पार्वती आजीला काही समजत नाही. तेवढ्यात पार्वती आजीला लगेच क्लिक होतं आणि ती बोलते, काय तुम्ही माझ्या अक्षयचा हात मागायला आलात? म्हणजे तुम्ही अक्षय आणि रमाच्या लग्नाबद्दल बोलताय का? तेव्हा मात्र इरावती बोलते, मम्मा काही काय बोलतेस, ह्यांनी तर त्या रमाचं लग्न या साईसोबत करायचं ठरवलेलं आहे ना. तेव्हा लगेच साई बोलतो, अहो इरावती मॅडम, अहो तुम्हाला वाटतं हो असं, पण काय आहे ना, गैरसमज आहेत ते. आणि खरं सांगू का अक्षय, रमावरती माझं प्रेम आहे, मी नाकारतच नाही, पण जर का म्हणायचं असेल ना तर अक्षय, रमाने माझ्या नजरेकडे त्या नजरेने कधी बघितलेलंच नाही आहे. मी रमाच्या प्रेमात अगदी बुडालोय, पण रमा मात्र तुझ्या प्रेमात बुडालेली आहे. अक्षय प्लीज विचार कर, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. त्यावेळेला कर्णिक सर अक्षयचा हात घेतात आणि रमाच्या हातात देतात आणि अक्षयला काय जावई बापू, तयार आहात ना माझ्या लेकीशी लग्न करायला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो हो मी तयारच आहे. तेव्हा इरावती अक्षयकडे रागाने बघत असते. मालविकाच्या डोळ्यात तर गंगा यमुना व्हायला लागलेल्या असतात. तेव्हा मात्र मोठ्यानी मालविका बोलते, नाही हे मला पटतच नाही आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला कोण विचारतंय, मला रमाशीच लग्न करायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता इरावती रमा आणि अक्षयचं लग्न मोडण्याचा प्रयत्न करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.